हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हाला कळलेच असेल, मी सध्या वेकेशन मोडवर आहे. आता मी छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टवर आहे. नुकतीच दिवाळी झाल्यामुळे एअरपोर्टवर छान रोषणाई होती. आता आम्ही चेक इन करून घेतो. ही आमची पहिली इंटरनॅशनल टूर आहे, सो जास्त एक्सायटेड आहे. आणि आता मी चालली आहे सिंगापूर एअरलाईन्सनी जपान एक्सप्लोअर करायला. हे बघा, या साईडला सिंगापूर एअरलाईन्सचं काउंटर आहे. इथे आपण लगेच चेक इन करणार आहोत आणि इथे आपल्याला बोर्डिंग पास मिळेल. जेव्हा बोर्डिंग पास मिळाला, त्यानंतर इमिग्रेशन प्रोसिजर कंप्लीट केली. इंटरनॅशनल टूरसाठी आम्हाला सिम चेंज करायचं होतं, ते ऑप्शन आम्हाला इथे मिळालं. इथून आम्ही सिम घेतलं अडीच हजारामध्ये, twelve G B data for twenty days. त्यासाठी फक्त पासपोर्ट लागला आणि सिंगापूर येईस्तोवर ॲक्टिवेटसुद्धा झाले. सिक्स्टी एट गेट नंबरवर आम्ही आलेलो आहोत आणि फ्लाईटमध्ये एंट्रीसुद्धा देत आहेत. चला तर मग आपण एंट्री करूया. आता फ्लाईट लँड झाले आहे आणि सिंगापूरला आपण अगदी वेळेत आलेलो आहोत. सकाळचे सात वीस झालेले आहेत. सिंगापूरला दोन तासाचा हॉल्ट आहे आणि नेक्स्ट जर्नी परत साडेनऊ वाजता सुरू होणार आहे, सिंगापूर टू टोकियो. फ्रेंड्स, दोन तासात आम्हाला सिंगापूर एअरपोर्ट पाहायला नाही मिळाले. मला असं वाटतं की तीन चार तासाचा हॉल्ट असता तर ते एक्सप्लोअर करता आले असते, कारण फ्लाईटमधून बाहेर येतानाच अर्धा तास गेला. नंतर फ्रेश झालो आणि लगेच साडेआठ वाजता फ्लाईटमध्ये एंट्री देण्यास सुरुवात झाली. हे बघा, सिंगापूर एअरलाईन्सचे फ्लाईट सज्ज आहे टोकियोला जाण्यासाठी. चला तर मग. या फ्लाईटमध्ये आम्ही स्पेशली टू सीट्स असलेले हे बुक केले. हे बघा, बाकी सगळीकडे तीन चेअर्स होते. आता आमची जर्नी सुरू झाली आहे सिंगापूर टू टोकियो.
फ्लाईटमधून आम्ही बाहेर पडलेलो आहोत. हे नरिता एअरपोर्ट आहे टोकियोचे. आता इमिग्रेशन कंप्लीट करू. आम्ही जे हॉटेल बुक केलं आहे ते मेजिरो मेट्रो स्टेशनला आहे, त्यामुळे आम्हाला दोन ट्रेन्स चेंज करायच्या आहेत. आता आपण नरिता एअरपोर्ट टू निपोरीला जाणार आहोत स्कायलायनरने. स्कायलायनरला जाण्यासाठी जी मेट्रो लाईन आहे ती नरिता एअरपोर्टच्या बाजूलाच आहे. इथे स्कायलायनरचे तिकीट घेतले आणि आम्ही पुढच्या जर्नीला सुरुवात केली. इथून एंट्री आहे. हे बघा, आपली स्कायलायनर आलेली आहे. जपानमध्ये सगळे शिस्तप्रिय लोक आहेत. हे बघा, सगळेजण लाईनीत व्यवस्थित जात आहे, गर्दी वगैरे काही नाही. त्याप्रमाणे आम्हीसुद्धा एंट्री केलेली आहे. आणि स्कायलायनर चूज करण्याचा मेन हेतू असा की तिथे लगेज ठेवण्यासाठी जागा असते सेपरेट. मेट्रोने गेलो असतो तर लगेज ठेवायला जागा नसते तिथे. चाळीस मिनिटांचा प्रवास होता म्हणून आम्ही स्कायलायनर चूज केलं. लगेज व्यवस्थित ठेवून आम्ही आमच्या सीटवर बसायला गेलो. चला तर मग, नरिता एअरपोर्टवरून स्कायलायनरचा हा पहिलाच स्टॉप असल्यामुळे ट्रेन तशी रिकामीच होती, त्यामुळे आम्ही मस्तपैकी फोटो काढले. आता आम्ही निपोरी स्टेशनला आलेलो आहोत आणि आता आपण जाणार आहोत मेजिरो स्टेशनला. आता पहिले तिकीट काढूया. या लाईनने आपल्याला जायचं आहे. तिकीट नॉर्मली आपण मेट्रो स्टेशनचे काढतो तसेच आहे. पहिले लँग्वेज सिलेक्ट करून घ्या, इंग्लिश. तिकीट काढायला सोपे जाते. आता आपण मेजिरो स्टेशनला आलेलो आहोत. इथून आपले हॉटेल अगदी जवळ आहे, वॉकेबल, अगदी चार पाच मिनटावर. हे बघा, स्टेशनच्या बाहेर लेफ्ट हँड साईडला आपल्याला वळायचं आहे. त्यामुळे आम्ही टॅक्सी किंवा बस बुक नाही केली, सरळ चालत गेलो अगदी पाच मिनटावर. हे बघा.
या शॉपमध्ये तुम्हाला अ, सगळे खाण्याचे पदार्थ मिळून जातील, व्हेज, नॉनव्हेज. आणि त्याच्याच बाजूला आपले हे हॉटेल आहे, रिचमंड हॉटेल म्हणून. हे बघा, इथून एंट्री करूया. अशा प्रकारे मुंबई ते टोकियो छान प्रवास झालेला आहे आमचा. आता हॉटेलमध्ये सुद्धा पोहोचलेलो आहोत. त्यामुळे आता थोडा आराम करू आणि दुसऱ्या दिवशी आम्ही फिरायला सुरुवात करू. फ्रेंड्स, तुम्हाला मुंबई ते टोकियो जर्नी कशी वाटली ते नक्की कमेंट करा आणि टोकियोमधील प्रवास बघण्यासाठी stay tune. Thanks for watching this video.